मावळातील टाकवे गावात विठ्ठल रुक्मिणी देवाच्या जत्रेनिमित्त भव्य छकडी बैलगाडा स्पर्धेत पुणे जिल्ह्यातील 350 बैलगाडा मालकांनी भाग घेतला. टाकवे गावात या स्पर्धा रंगल्या होत्या. बैलगाडा स्पर्धा या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा खेळ असल्याने मावळा यात्रेनिमित्त मर्दानी खेळ खेळवले जातात. यात मुख्यतः बैलगाडा स्पर्धा, कुस्ती यांचा समावेश असतो. या छकडी बैलगाडा स्पर्धा पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.